नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी गळ्याचा ब्लाऊज म्हणजे पाच, सहा आणि सात इंचापर्यंत जो गळा असतो त्या गळ्याचं कटिंग, मी इथं मी सहा इंचाचा गळा घेणार आहे. पहा, पाठीमागील गळा असणार आहे सहा आणि चाळीस चेस्ट असणार आहे. तर त्यासाठी शोल्डर कसं घ्यायचं हे पाहूया. तर सहा इंचाचा गळा आहे, त्यासाठी आपल्याला शोल्डर जास्त घ्यावं लागतं. तर अंगावरती जर तुम्ही शोल्डर घेतलं असेल तर त्याचा असा पहा, अंगावरती शोल्डर चाळीस साईजमध्ये सोळा जर असले तर त्याचा निम्मा होतो आठ आणि यातून आपल्याला दीड इंच मायनस करून जे काही येईल ते आपल्याला शोल्डर म्हणून वापरायचं असतं. पहा, मग कितीही शोल्डर असू दे, तर इथे साडेसहा इंच पहा येत आहे. जेव्हा सोळा इंच शोल्डर आहे, मग सोळा इंच शोल्डर आहे म्हणून मी इथं साडेसहा इंच घेणार आहे. जर तुमचं शोल्डर पंधरा इंच, साडेपंधरा इंच असेल तर तुम्ही त्यानुसार इथं शोल्डर घ्यायचे. पहा, मग इथं साडेसहा इंचावरती मी मार्किंग करणार आहे आणि सहा इंच गळा आहे आपला. इथंही असं मी साडेसहा इंचावरती मार्किंग करून घेऊन मुंडासुद्धा मी साडेसहा इंचच घेणार आहे. आणि इथे एक मी अशी लाईन ओढून घेते. तर पहा, इथं सर्वात पहिल्यांदा आपली उंची घ्यायची राहिलेली आहे, तर उंचीचं मार्किंग करून घेऊ. चौदा इंच उंची आहे, मी इथं पंधरा इंचावरती घेतलेलं आहे मार्किंग. पहा, एक लाईन अशी मी ओढून घेते. इथे पहा, चाळीसचा चौथा भाग सरळ सरळ आपण इथं दहा इंचावरती मार्किंग करायचं आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता बोटनेक असेल तर आपण यामध्ये पाऊण इंच किंवा अर्धा इंच लूजिंग सोडतो, परंतु हा सहा इंचाचा गळा आहे, यामध्ये तुम्हाला लूजिंग वगैरे सोडायची गरज नाही. आणि जर तुम्हाला आणखीन जर टाईट होत असेल, जर लूजिंग नाही सोडलं तर एक पाव इंच तुम्ही लूजिंग द्या, पण जास्त लूजिंग देऊ नका. बत्तीसची कंबर आहे तर आठ इंच मी घेतलेला आहे आणि टक्ससाठी एक इंच, असं नऊ इंचावरती मार्किंग करून घेऊन पुढे हे दीड इंच मार्जिन आणि हे असं जोडून घेतलं. घेतल्यानंतर इथं पाठीमागचा मुंडा आता पहा दीड इंच घ्यायचा आहे आणि आकार देताना या पद्धतीने असे पहा, इथं डाऊन करायला विसरायचं नाही. जेव्हा आपण दहा इंचाचा गळा, आता इथे सहा इंचाचा गळा आहे म्हणून मी इथून दीड इंच घेतलेलं आहे. जेव्हा दहा इंचाचा गळा असतो त्यावेळेस आपण इथं सव्वा इंच घेतो. ठीक आहे, हे लक्षात घ्या, हा बदल करायचा आहे. इथे अर्धा इंच मार्जिन सोडून हा जो मुंडा घेर आहे तो मोजून घ्यायचा किती येतोय.
पहा साडेआठ इंच मुंडा घेर येतोय, म्हणजे इथे मुंडा सतरा इंच आपला पूर्ण टोटल मुंडा घेर जो आहे तो भरणार आहे. जर तुम्हाला इथे अजून जास्त हवा असेल, पहा नऊ इंच हवा असेल, दहा दहा इंच हवा असेल तर तुम्ही इथं उंची वाढवून हा मुंडा घेर कमी जास्त करायचा आहे. आता इथे मुंडा घेर कमी जास्त करायचं मी सांगत बसणार नाही, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडा घेर जो आहे तो कमी जास्त कसा करायचा हे समजावून सांगितलेलं आहे. अडीच इंच इथं गळ्याची रुंदी घ्यायची, सहा इंच गळा आहे, साडेसहा इंचावरती मार्किंग करून घेऊन इथं पहा अडीच ते पावणे तीन, तीन इंचापर्यंत इथं ब्रॉड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने पहा इथे थोडंसं डाऊन करायचं, जास्त नाही, थोडंसं डाऊन करायचं. तर या पद्धतीने हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. आता आपण फ्रंट पार्ट तयार करूया. तर इथं शोल्डरचा मी फॉर्म्युला तुम्हाला सांगितलाय, त्या पद्धतीने तुम्ही तो शोल्डरचा फॉर्म्युला वापरायचा आहे. आता पुढचा गळा सुद्धा तेवढाच असणार आहे. पहा हेवी साईजमध्ये सहा इंच गळा साडेसहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. तुमचा गळा किती आहे त्यावरती डिपेंड आहे. पहा तुमचा पाच गळा असेल तर साडेपाच वरती मार्किंग करा, साडेपाच गळा असेल तर सहावरती मार्किंग करून घेऊ शकता. आणि पुढचा गळा जो आहे तो जास्त ब्रॉड करायचा नाही, अडीचच इंच ब्रॉड करून इथं गळ्याला आकार द्यायचा. पाठीमागचा गळा तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही ब्रॉड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. क्रॉसपट्टी अडीच इंच इथंही मी असं अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. एक लाईन ओढून घेतली क्रॉसपट्टीसाठी. पहा पाऊण इंच क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथे घेतलेला आहे अडीच आणि परत इथून इथपर्यंत झिरो पॉईंट सेवन फाय घेतलेला आहे. कटोरी पहा सहा इंच, इथून ही अशी सहा इंचावरती मी कटोरी घेतली, एक लाईन ओढून घेतली. कटोरीला आकार देण्याआधी आपल्याला इथं पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा, एक पाव इंच आतमध्ये यायचं आणि इथून एक इंच घ्यायचं आणि पहा असे आकार देऊन घ्यायचे. ठीक आहे, या पद्धतीने आकार दिल्यामुळं इथं तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही. आता ही लाईन इथं ओढली आपण कटोरीसाठी, इथून एक इंच वरती जायचं असं आणि एक तिरकी लाईन ओढून पहा, या पद्धतीने कटोरीला आकार देऊन घ्यायचा. तर अगदी सोपी पद्धत आहे, कमी गळ्याचं सुद्धा कटिंग करणं काही अवघड नाही. तर इथं पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहूया. अजून काही तुम्हाला यामध्ये समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. इथे पहा, आपण जसं नेहमी वाढवतो, इथे अर्धा इंच, इकडे गळ्याकडे पाव इंच, दीड आणि इकडेही मी दीड इंच घेतलेला आहे. आणि हा आकार जो आहे तो या पद्धतीने द्यायचा. इथे हे मी असं जोडून घेतलेलं आहे पहा, आणि कटोरीचा सेंटर करायचा या पद्धतीने. आणि इथे वाढवताना आता आपल्याला पावणे दोन इंच वाढवायचा या इथे. हेवी साईज आहे, पफ सुद्धा त्या पद्धतीनेच आपल्याला यायला पाहिजे. म्हणून पहा इथे मी या पद्धतीने पहा ही कटोरी तयार झाली आपली वाढीव कटोरी. टक्स देऊन घेऊया. इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच मार्जिन सोडून कटोरी आपली होती सहा इंच, तर तीन इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथून ही असं तीन इंच घेतलं. तर पहा दोनला एक पॉईंट कमी असा हा टक्स आपला इथं तयार झालेला आहे. पहा दोन्हीकडून सेम आलेला आहे. आणि टक्साची उंची घ्यायची तीन इंच आणि थोडा या पद्धतीने तुम्ही असा राऊंडमध्ये टक्स द्या, म्हणजे कटोरीला जास्त टोक दिसणार नाही. तर या पद्धतीने इथे मी तुम्हाला कमी गळ्याचा ब्लाऊज जो आहे तो कसा कटिंग करायचा असतो, ड्राफ्टिंग आहे ते मी इथं समजावून सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शोल्डर जे आहेत ते मायनस करायचे असतात, म्हणजे ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.